बुलढाणा जिल्ह्यातील एका बत्तीस वर्षीय महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटातही बाळ असल्याची दुर्मिळ माहिती समोर आली होती. या महिलेची बुलढाणा येथील स्त्री रुग्णालयात प्रसूती झाल्यानंतर या बाळाला अमरावती येथील सुपर स्पेशालिटी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर आज या बाळावर अमरावतीच्या पाच डॉक्टर आणि बारा जणांच्या चमूने यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. या बाळाच्या पोटातून दोन अविकसित बाळाचे अवशेष बाहेर काढण्यात आले. अशा प्रकारची जगभरातील केवळ चौतीसवी घटना असू शकते, अशी शक्यता डॉक्टर उषा गजभिये यांनी यावेळी व्यक्त केली. यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल बाळाचे वडिलांनी डॉक्टरांचे आभार व्यक्त केले.
ही जी शस्त्रक्रिया होती ती तीन दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्स सारखे पण जीव नसणारे अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला. ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक सव्वा तास लागला. आणि या शस्त्रक्रियेमध्ये मी डॉक्टर उषा गजभिये, डॉक्टर नवीन चौधरी, आपल्या इथे paediatric surgeon, senior paediatric surgeon आहेत, डॉक्टर मंगेश मेंढे सर जे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत आहेत, डॉक्टर
मॅडम, अ, ही जी शस्त्रक्रिया होती, काय कॉम्प्लिकेशन्स आले?
शस्त्रक्रिया चॅलेंजिंग असतेच, कारण की तीन दिवसाच्या बाळामध्ये तुम्ही जर मोठी शस्त्रक्रिया करता, ज्याच्या पोटामध्ये दोन बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत, त्याला रक्त सप्लाय पण असतो, तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला जोडलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं लागतं. तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे, दुसरं त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्युमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग आहे.
अ,
जसं ॲनेस्थेशिया चॅलेंजिंग असतो, बाळाचं ऑपरेशन चॅलेंजिंग असतं.
बच्चे को मैम कितने टाँके लगे?
आगे का कुछ नहीं रहता, पेट में आधा पेट काटा जाता है ऑलमोस्ट.
मॅडम, हे अशा रेअर केसेस असतात, काय मेडिकली काय सांगू शकाल याच्याबद्दल?
मेडिकली असं आहे की ते जेव्हा बाळ डेव्हलप होत असतं, जसं आपल्याला ट्विन्स आणि ट्रिपलेट्स वगैरे होतात, त्या टाईपचं सुरुवातीचं जे फर्टिलायझेशन होतं आणि ते नॉर्मल आईच्या युट्रसमध्ये न इम्प्लांट होतात, जे डेव्हलप होणारं एक बाळ असतं त्याच्या पोटामध्ये किंवा शरीरातल्या कुठल्याही भागामध्ये ते डेव्हलप होऊ शकतं.
किती लोकांची टीम होती आज सकाळपासून?
ते आपण सांगितलं आहे मी.
किती तुम्ही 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 किती लोकां लोक
टोटल टीम कितने हैं?
हां, असं आहे हे जे आहेत हे
जे इथे दिसून राहिले ते सगळे आणि स्टाफ फोर्टीन.
हाँ, पूर्ण टोटल
Nursing staff.
आता बाळाचे कंडिशन्स कसे आहेत, काय प्रोसेस आहे?
जे आपने ट्यूमर।